गुड मॉर्निंग एव्हरीवन आणि सगळ्यांना शुभ सकाळ. तर आता वाजले सकाळचे साडेनऊ आणि आम्ही कुठं चाललो आहे ते फक्त हितेशलाच माहीत आहे, सरप्राईज आहे आणि ते आम्हाला रिव्हील करण्यास म्हणजे सांगत पण नाही आहे की कुठे चाललो आहे म्हणून. सो तुम्हाला थोड्याच वेळात कळणार आणि मला सुद्धा कळणार की आपण कुठे चाललो आहे. तर इकडे आले आहे बारामतीकर. नमस्ते बारामतीकर.
पवार साहेबांचे खास माणसं ना, पवार साहेबांचे खास
हां आ पवार साहेबांचे खास अजितदादा अजितदादांचे खास
अजितदादांचे.
फॅन फॅन
फॅन्स. आणि इकडे आली आहे माझी मैत्रीण वैशू,
फॅन.
भरपूर दिवसांनी आली आणि मागच्या मागच्या वर्षी आम्ही फिरायला गेलो, एक दीड वर्षानंतर परत आली. सो आम्ही निघालो, आता थोड्याच वेळात निघू. चला तर मग तुम्हाला थोड्याच वेळात कळणार की आम्ही कुठे चाललो, कारण की मलाच नाही माहीत. सांगा ना कुठे चाललो.
सरप्राईज.
चला बाय. बघा या दोघांचं आता ड्रॉइंग चालू आहे आणि श्रेयांशने काय काढलं, काय काढलं श्रेयू? रोबोट काढलेला आहे. आणि अर्णव तू काय काढलेला आहे? काय ते?
बस आणि ट्रक.
बस आणि
ट्रक.
बस आणि सर्कल्स काढलेले आहे. तर छान अशी ड्रॉइंग चालू आहे इकडे. एकच ड्रेस घ्यायचा ना गं? चला सुरू राहू द्या.
तर नमस्कार मंडळी, आज आलो आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तांबळडेग येथील गजबादेवी मंदिरामध्ये आणि हा आहे तिथला नैसर्गिक सौंदर्याचा एक भाग. दाखव ना, ओके, आपण दिसतो मागे हे मंदिर आहे.
असं इकडे इकडे. तर इकडे पूर्ण समुद्र आहे, बीच आहे आणि इकडे एक मस्त गजबा देवीचं मंदिर सुद्धा आहे जिथे आम्ही उभा आहे.
आज
ते गजबा देवीचं मंदिर आहे. इथे आम्ही आता छान दर्शन वगैरे घेतलं सगळ्यांनी.
हम्म.
आणि आता सध्या हल्ली आमची स्टार्ट झाली आहे जर्नी.
ऊन खूप आहे तर आम्ही इथे थांबलो आहे.
हां, भरपूर ऊन असल्यामुळे आम्ही थोडंसं आता थांबलोय.
आणि हळूहळू हळूहळू आम्ही माहोल करू मग.
माहोल अजून सुरू व्हायचा आहे. तुम्हाला आता मी मंदिर दाखवते पूर्ण, छोटंसंच आहे.
अर्णव, मी मार देईन तुला. चल इथं सोडायला अर्णवला. सरक ना तू इकडे ना बाबा, तू इथे, तू इथे इथे ना तू ये ये.
हे आहे गजबा देवीचं मंदिर आणि त्यांची मूर्ती.
बाय.
सुंदर असं मंदिर आहे, छान वाटत आहे.
मस्त प्रसन्न आणि थंडगार वाटत आहे. तांबरडेकचा बीच व्ह्यू खूप सुंदर आहे आणि इथे जी सँड आहे ती व्हाईट कलरची सँड आहे, परंतु इथे नाही का पब्लिक थोडी कमी आहे आणि हॉटेलच्या बाबतीत पण हा एरिया थोडा डेव्हलप असा व्हायचा आहे. त्यामुळे मला थोडंसं चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं आणि मला थोडं पब्लिक असलं की बरं वाटते, म्हणून मी तांबरडेगला राहण्याचा प्लॅन जो होता आमचा तो कॅन्सल केला आणि इथून पुढे मालवणला गेलो.
तर बसलेली आहे छत्रछायेत सावलीच्या, मस्त आनंद घेत आहे ते.
आणि
आहा आहा, आनंद पण तिचा चेहऱ्यावरचा. आहा, आणि आमचं कार्टून बघा हे. तर आम्ही चाललो आहे तांबळडेग गावामध्ये. तर हे आहे तांबळडेग गाव आणि आम्ही तिथल्या गणपतीच्या मंदिराजवळ चाललो आहे जेवण करायला, कारण की आज तिथे महाप्रसाद आहे गणेश जयंती असल्यामुळे. सो आम्ही तिकडे जात आहे. हे तांबळडेग गाव आहे, खूप सुंदर आहे, निसर्गरम्य, आणि आज सगळे लोक तिकडे जात आहे महाप्रसाद घ्यायला. तर Shreyu and this is me आणि बाबा.
बाबा.
गणपती बाप्पाचं मंदिर जिथे आता आम्ही महाप्रसाद घ्यायला आलो आहे.
भाऊ लगा यहाँ पे
मंदिर गणपतीचं. आज पहा किती मोठा महाप्रसाद लागलेला आहे इथं.
चालले कुठे ते?
काय माहिती कुठे चालले.
जेवण आहे. काका गेले पुढं.
चला चाललो आहे आम्ही श्री देव गणपती मंदिर, उत्कटवाडी मिठबाव. उत्कटवाडी मिठबावचं मंदिर आहे आणि खूप सुंदर असं डेकोरेशन केलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथं मंदिरात सेल्फी पॉइंट सुद्धा आहे आणि हे फाउंटन आहे. तर इथं इकडे ते व्यवस्थित जेवण देत आहे ना सगळीकडे. हा महाप्रसादाची चालू आहे इकडे.
गणपती बाप्पा मोरया.
वैश हे आता छानपैकी आहे. आम्ही महाप्रसाद घेतला आणि मंदिराच्या एक्झॅक्ट मागे नाही का विहीर आहे, बघू शकता किती मोठी विहीर आहे आणि किती भरपूर पाणी आहे विहिरीला. खूप मोठी विहीर आहे.
त्या बाया आहेत सगळीकडे फिरून फिरून आल्या आणि ते फुकटचं खाऊन <laughs> चालले आता घरी.
चला तर इथून आता आम्ही जात आहे पुढे. हे मिठबाव उत्कुटवाडीचं मंदिर होतं, खूप छान असं गणेशाचं. सो इथं आमचं दर्शन झालं आणि छान महाप्रसाद सुद्धा घेतला मंदिरात आणि पुढे निघत आहे आता. कुठे जाणार आहे आता आपण? मिठबावकडे. मिठबावच आहे पण पुढे रस्ते. चला, मिठबाव गाव आहे, बघू शकता तुम्ही. सुंदर आणि निसर्गानं नटलेलं असं गाव आहे, खूप सुंदर आहे. आणि इथलं आम्ही आज आमच्या नशिबानं आम्हाला इथे आज महाप्रसाद सुद्धा मिळाला.
गणपती बाप्पा.
रामेश्वर मंदिर संकुल, खूप सुंदर असं मंदिर आहे रामेश्वराचं. चला तुम्हाला घेऊन चलते मंदिराच्या. खूप सुंदर असं मंदिर आहे, खूप मोठा असा परिसर आहे आणि काय सुंदर कलरिंग केलं आहे या मंदिराला. शकता हे बाहेरच आपल्याला चप्पल काढावी लागणार. चला, आहे रामेश्वर मंदिर, बघू शकता किती सुंदर आहे. हे पूर्ण बाहेरची बाजू आहे मंदिराची. आणि हे पहा वृंदावन पण किती सुंदर आहे. चला आता आपण मंदिराच्या आत जाऊया. थोडं मंदिराच्या आत जायचंय. वाव, काय सुंदर मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. तर हितेश राव किती त्या मंदिरामध्ये असे डायमंड सारखे दिसू राहिले
बघा मंदिर किती चांगलं आहे. आज खास तेजूला तेजूच्या इच्छेप्रमाणे मंदिरात आलं सगळं आणि सर्व मंदिर दाखवतो.
खरंच.
काकू या इकडे.
काय करताय? बदमाशपणा करू नका, धिंगाणे करू नका, व्यवस्थित. पडला पडत. आता आम्ही आलो आहे श्री देव रामेश्वर मंदिरामध्ये. तर अगोदर आम्ही मिठबावचंच गणपती मंदिर पाहिलं आणि हे मिठबावचं श्री देव रामेश्वर मंदिर आहे. सो खूप खूप सुंदर असं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही. वैशू दाखवते आपल्याला, वैशू दाखव.
आणि मी पण आहे.
आणि दोन आहे कार्यकर्ते आहे माझे दोन. मग खरंच खूप अप्रतिम, म्हणजे तुम्ही मिठबावला आले तर हे मंदिर तर नक्कीच पहा. म्हणजे माझी तर दुरूनच इच्छा झाली बघूनच की या मंदिरात तर दर्शन करायचंच आहे. एवढं अप्रतिम असं मंदिर आहे, खूप सुंदर आहे. आणि इथे रामेश्वराच्या लिंग आहे, म्हणजे पिंड आहे महादेवाची. सो खूप सुंदर मंदिर आहे, अप्रतिम देवाची पिंड आहे. तर आम्ही इथले दर्शन घेतलेलं आहे. सो आणि इथे नंदी आहे, तर असं हे खूप सुंदर असं मंदिर आहे, श्रीदेव रामेश्वर प्रसन्न. अजून मंदिर आहे गजात लक्ष्मी मंदिर, भावई देवीचं मंदिर आहे हे.
चला चला.
तर हे पण खूप सुंदर असं मंदिर आहे, बघू शकता तुम्ही, देवी गजात लक्ष्मी भावई. सो छोटंसं मंदिर आहे, इथं पण आपण दर्शन करूया आता. शकता किती सुंदर मंदिर आहे. तर इथून पूर्ण असा व्ह्यू येणार मंदिराचा. किती मोठं अफाट मंदिर आहे हे. आणि वरतं घुमट सुद्धा बघू शकता तुम्ही मंदिराचं, किती सुंदर आहे, सुरेख आहे, नक्षीदार आहे. सो चला आता छानपैकी दर्शन झालं आणि नशिबाने एवढं सुंदर मंदिरसुद्धा फिरता फिरता आम्हाला पाहायला भेटलं. सो आम्ही खूप देवाचे धन्यवाद करतो.
आतमध्ये चालला का आता ते घेऊन पाठी?
आणि इकडे बघा आमची पब्लिक मस्त इथं आरामात बसली आहे चर्चा करत.
ते काय हा.
श्रेयांश आमचा खेळत आहे मस्त. उडाले. तर इथून सुरू झाली आता आमची मालवणची जर्नी स्टार्ट आणि आम्ही निघालो आहे मालवणला. सो आता पुढच्या नेक्स्ट एपिसोडमध्ये तुम्हाला सगळं मालवण दाखवणार. आणि इथेच आमचा छान असा सुंदर व्हिडिओ संपलेला आहे आणि नेक्स्ट पार्टमध्ये भेटूया मालवणच्या. So bye bye.
Achara रोडने जात आहे पुढे मालवणला. पुढे एक छान पूल आहे, तो तुम्हाला दाखवते. सुंदर असा पूल आहे पुढे.